M D M B B S एवढ्या मोठ्या डिग्री घेणारे डॉक्टर हे काय भयानक कृत्य करतात? महाराष्ट्रात मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश. जालन्यातील भोकरदनमधील राजपूत रुग्णालयात आठ महिन्यांपूर्वी पोलीस आणि आरोग्य विभागानं संयुक्तपणे धाड टाकली आणि डॉक्टर राजपूत यांच्या अवैध गर्भपात केंद्राचा भांडाफोड केला. जसजसा या प्रकरणाचा तपास पुढे जाईल तसा आरोपींची संख्या वाढू लागली. जालना, बुलढाणा जिल्ह्यात चोवीस गर्भपात झालेत. गर्भपात प्रकरणात एकूण पंधरा आरोपींना अटक करण्यात आली आहे. आतापर्यंत तेरा आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. मुख्य आरोपी डॉक्टर दिलीप सिंग राजपूत न्यायालयीन कोठडीत आहेत. बारा आरोपी जामिनावर तुरुंगाबाहेर आहेत तर दोन फरार आहेत. जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरातील दहा डॉक्टर, एक घरमालक, दोन एजंटसह दोन सहाय्यक आरोपी अजून मोकाट आहेत. आरोपींपैकी आठ M B B S, दोन M D डॉक्टर आहेत. जालना पोलिसांनी याच अवैध गर्भपात प्रकरणात बुलढाण्यातील एका आरोपी डॉक्टराला अटक केली. त्याच्या संपर्कात अनेक डॉक्टर असल्याचं सांगितलं जाते. विशेष म्हणजे गर्भपात केल्यानंतर भ्रूण संबंधित महिलेकडेच दिले जायचे, तर गर्भपातासाठी आलेल्या महिलांच्या अर्धवट नोंदी घेऊन गर्भपात केले जायचे. दरम्यान या प्रकरणात आणखी आरोपी वाढू शकतात. जालन्यातील भोकरदन अवैध गर्भपात प्रकरणाचा आवाका आता वाढत चाललाय. आणखी पंधरा आरोपींवर अटकेची टांगती तलवार आहे. आतापर्यंत तीन जिल्ह्यात गर्भपाताचं हे रॅकेट सुरू होतं. या रॅकेटमध्ये अजून कोणाकोणाचा सहभाग पुढे येतो हे बघावं लागेल. मात्र भ्रूणहत्येचं महापातक करणाऱ्यांना तातडीनं अटक होऊन कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे, तरच अशा प्रकारांना आळा बसेल.